नमस्कार मित्रांनो अँड व्ही क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता आठवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील माझे माहेर वाघ दरा हा धडा वाचून दाखवणार आहे या धड्याचे लेखक अण्णाभाऊ साठे हे आहेत दिवस मावळतीकडे झुकत होता किरणांतील धग मंदावली होती किरणे हिरव्या घनदाट वनराजीवर वर्षत होती त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता डोळे दिपवत होता वाटेगावातून निघालेला एक झाडी मार्ग त्या किर्र अनेक नागमोडी वळणे घेत एक डोंगर चढून टाळगावावर उतरत होता सावळा वाघ निघाला होता त्याचा अवखळ कारवानी घोडा आज शांत चालत होता सावळ्याचा धिप्पाड देह त्याच्या अफाट करणीला साजत होता मोठे मस्तक त्यावर तेवढेच मोठे पागोटे रुंद चेहरा तीक्ष्ण डोळे दाट भुवया नोकदार नाक पिळदार मिशा भरदार गर्दन प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लकलकीत कुऱ्हाड असा तो सावळा घोड्यावर बसला होता त्याची नजर त्याच्या पुढे धावत होती समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्याला दिसली त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला त्याने घोड्याला टाच मारली तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला तो वेगाने पुढे जात होता नि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती एका वळणावर ती सावळ्याला दिसायची तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टी आढवायची त्या दोन माणसात नि सावळ्यात एकच वळण उरले आता ती दोन माणसे समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली आणि त्याची निराशा झाली इतका वेळ दिसणारी ती दोन माणसे आता एकाएकी नाहीशी झाली होती हे असे कसे झाले ती दोन माणसे कोठे दडली सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावले पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यानेही मार्ग सोडला आणि किर्र झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिले आणि चकित होऊन तो, तो थांबला समोरच गांजणीचे गवत शांत उभे होते पण काही कांड्यांचे शेंडे थरथर कापत होते तो प्रकार सावळ्याने हेरला तो धारधार आवाजात गरजला आता बाहेर या तशी ती दोन माणसे थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्या पुढे उभी राहिली त्यापैकी एक तरुण मुलगी होती तिच्या तर तोंडचे पाणीच पाळाले होते सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नाकापासून ते, पाया ते डोकीच्या केसांपर्यंत नेहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला कोण तू तु? तुझं नाव काय मी जयसिंगपूरचा दादा पाटील ही तुझी कोण ही माझी लेख काशी दादा पाटील काखेतील गाठोडे खाली ठेवून हात जोडून म्हणाला तुझं नाव मी ऐकून हाय तुझा बोलावाला मला ठाव आहे हे दागिनं घे पण सावळा माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नक मी लेकीच्या आब्रूसाठी दोन हजार रुपये दिन तेवढ्या सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावर काढाडली तसा तो कोलमडून खाली पाडला काशीबाई किंचाळली सावळा कुऱ्हाड उगारून गरजला उठून रा आता मारू नक दादा पाटील गाल चोळत उडला सावळा म्हणाला मारू नका का तुला ठारच मारायला पाहिजे तूच तेवढा आबरूदार आणि आम्ही आबरू सोडली या असं तुला कुणी सांगितलं बोल माझं चुकलं दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला सरळ उभा राहा कुठं गेला होतास टाळगावला काशीबाईला सासरी घेऊन मग परत का आणलीस जावई काशीला घरात घेत नाही कशाबाई घरात घेत नाही लग्नात मी हुंडा कबूल केला होता ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली नाही म्हणून किती हुंडा कबूल केला होतास पंधरा हजार एवढी रक्कम का कबूल केलीस लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून तू हैवा नाहीस सावळा जळी जर स्वरात म्हणाला तुझ्या जा जावयाचं नाव टाळगावचा राजाराम पाटील दादा पाटील पडक्या आवाजात उतरला मग चल तर सावळा गरजला कुठं दादाला कापरं फरलं सावळा भडकला म्हणाला माझ्या मागून गुमान चल बरं चलतो ते तिघे मुख्य वाटेवर आले घोडा तसाच उभा होता त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला पोरीला घोड्यावर बसावं आणि चल दादा पाटलाने काशीला घोड्यावर बसवली आता कसला प्रसंग वाढून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला दिवस बुडाला कडूसे पडले तोंड ओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली राजाराम पाटला, पाटला भाईरी ती हाक ऐकून राजाराम चमकला अशी उर्मट हाक कुणी मारली त्याला राग आला चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली तो डिरकला ओड आहे मी सावळा हाय सावळा म्हणाला ती कुऱ्हाड तिथंच टाकून ये हो नाहीतर तुझं मुंडकं वाघदाऱ्याकडे जाईल चल ये सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामाच्या हातची कुऱ्हाड गळून पडली त्याला धडकी भरली त्याच्या आई बहिणीला कापरे भरले म्हातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आला म्हणाला ना नाईक ना काय म्हणता ही बाई कोण आहे सावळ्याच्या डोळ्यात जाळ पेटला त्याची कुऱ्हाटला काकली ही माझी बायकू काशी राजाराम रडवा चेहरा करून उतरला हिला घरात का घेत नाहीस सावळ्याने कळड्यासुरात सवाल केला एक पाऊल पुढे टाकले वातावरण तंग झाले राजारामाची पाचावर धारण बसली म्हणाला चूक झाली माफी करावी आता मी काशीला दुःख देणार नाही त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले त्याची आईनी बहीण यांनी काशीला घरात नेली मग सावळा शांत झाला म्हणाला ही काशी माझी लेख आहे हिला दुःख देऊ नक नाहीतर मी तुझं डोसकच मारीन तुझ्या घरादारावर दुःखाचा डोंगर रचिन अरे पंधरा हजार हुंडा दिला नाही म्हणून बायकूला बाहेर घालवतोस हुंडा घेणं बरं नाही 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 आता अशी आगळीक होणार नाही राजारामाने हात जोडले सावळा मागे सरला ताडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघधाऱ्याकडे गेला काशीचे नांदणे लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवे पर्व सुरू झाले होते गावोगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते जावयांच्या कुकर्माचा पाढा वाचत होते मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या जावयाची रग जिरवत होता कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नाचले होते ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले अनेक लेखी सावळ्याला दुवा देत होत्या काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती ती मनात म्हणत होती सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे त्याला अपार बळ मिळू दे त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज कळू दे माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदाऱ्यात आहे तर मित्रांनो हा होता इयत्ता आठवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा असेच जुने धडे किंवा जुन्या कविता आणि कथा ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंट्समध्ये सांगा